एका पोलीस कर्मचाऱ्याला अपहरण केल्याचं सांगितलं जात काही एक पोलीस कर्मचाऱ्यांचा हल्ला सुद्धा झालाय की घटना काय चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं पी आय आणि काही कर्मचाऱ्यांना गोपती गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचं लोक देशी कट्टा बनवतात खूप वर्षापासून बनवतात तिथलं एक माणसं मोठ्या आमचं प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतं अशा गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होतं त्या पंटरनी ही वेपन घेण्याचं कारण सांगू म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बुलवून घेतलं होतं आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीतमधलं फक्त एक ब्रिज जे शंभर दीडशे मीटरचं तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे ब्रिजच्या पलीकडे आपल्या हद्दीत आलं होतं आणि ते बोलून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि सात कर्मचारी तिथं होता त्यांना आरोपींना धर धरलेलं आहे अपहरण केलं त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते ते समाजाचं शंभर दीडशे लोक अचानकपणे आपला पोलीस जवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉप कोणतरी एक बुलेट दोन एक दोन बुलेट हवेत फायर केलं आपला पोलिसां स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं त्याच्यानंतर ते, ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आहे आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी तिथला एस पीनं वगैरे आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचलं आणि सु सेफली त्या ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब्यात आपल्याकडे आलेलं आहे त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे आणि जटापटीमध्ये आपला एक अधिकारी खायला पडला होता आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत थोडं जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काही कोणाला काही मोठा काय जखमा झालेला नाही आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स ते आरोपी एक पक्ती सिंग म्हणून आरोपी आहे ते आमच्या ता ताब्यात आहे त्याला अटक केलेलं आहे आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे त्याच्यामधला अटेम्प्ट मर्डर पासून किडनॅपिंग सर्व लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेला आरोपींचा म्हणजे ही अद्य आपली नाही आहे मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा सा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा प्रयत्न करणार आहे सोडून आपण कशा पद्धतीने कशा पद्धतीने आपण असे कळल्या म्हणजे तिथं पूर्ण गाव तिथलं त्याचा हाती असते ते पोलिसांनी आम्ही संपर्क केला एस पीने संपर्क केला ते पोलीस के के जे लोकल पोलीस आहे अर्धा पोहताना तिथं पोहोचला त्याच्यानंतर आणलेलं पोलिसांच्या सहकार्याला जे थे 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 ते जेवढे हद्दीच त्यांचं आहे म्हणजे आपण त्यांना सांगता आपल्याला तिथं जाणं शक्य नाही म्हणून म्हणूनच बरोबर नाही स्पॉट वर आम्ही पण जाऊन आलो म्हणजे नदीच दक्षिण दिशे महाराष्ट्र आहे आणि उत्तर दिशे मध्य प्रदेश आहे नदीच्या दक्षिण दिशेच गावठी कट्ट्यांचा जो काही व्यवसाय अनेक वर्षांपासून आजपर्यंत त्याला थांबण्यात पोलिसांना यश आलं नाही असं पाहायला मिळते की खूप कारवाई होत्या पण प्रत्यक्ष काम कधी थांबलेलं मागच्या वर्षी एकूण अडुसष्ट कारवाई केल्या होते ही सर्व अडुसष्ट कारवाईमध्ये जवळपास शंभर देशी गड्डा पकडले होते सर्व कारवाई मराठी गावातलाच आरोपींचाच होत्या आणि यावर्षी देखील म्हणतात महिनाभरात आम्ही पाच सहा गुन्हा त्यांचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यातलं देखील म्हणजे देशी कट्टा जवळपास बारा आम्ही पकडलेला आहे आता महिन्याभरात आणि सर्व कारवाई आमचं नेहमी चालू आहे आणि नेमकं ही गाव आपल्या हद्दीत नाही आहे म्हणजे आपलं बॉर्डरचं नदीचं पलीकडे त्यांचं हद्दीत आहे पार उमरडी म्हणतात मध्य प्रदेश म्हणलं सर हे जे दोन कर्मचारी आहेत हा त्यांची नावं एक आहे ए पी आय नितन वरे आणि दुसरा एक बारदी म्हणून कर्मचारी किरण ज्याला अपहरण केलं त्याचं नाव काय पहिल्या त्यांनी काही बोलले म्हणजे त्यांना आपला कर्मचारी आपलं आलेला आहे म्हणजे त्यांना जे कोणी आरोपी होता आरोपी आपला आता आपला ताब्यात आहे त्यांना अटक करण्यात येईल याची सराईत मलेगा जो आरोपी पकडला आहे त्यांचे गुन्हेगारी किती गुन्हा दाखल ह्याचा शोधावं लागेल मला बट इन्फॉर्मेशन अशी आहे की म्हणजे त्यांनी ही खूप वर्षापासून हेच काम करते असं माहिती आपण सोडून आणलेलं आहे एक कर्मचाऱ्यांना त्यांना नेलं होतं आणि ते, ते तिथलं जे गावाचा लिडर्स असतील सरपंच हे लोक म्हणजे कंटिन्यू संपर्कातच होता आपल्यासोबत म्हणजे त्यांनी तिथला पोलीस जे ते लोकल पोलीस आहे त्या लोकल पोलीस स्टेशनला त्यांना पोहोचायला अर्धा तास एक तास लागलं होतं ते पोहोचलं बरोबर म्हणजे आपल्याला आपला आपल्याकडे येऊन दिलेलं आहे सर किती कर्मचारी या ठिकाणी गंभीर असं म्हणता येत नाहीये म्हणजे दोन लोकांना पायाला लागलेलं आहे म्हणजे त्यांनी हॉस्पिटल एक्सरे वगैरे काढल्यानंतर त्याला स्वेलिंग दिसतंय एक्सरे ही गोष्टी काढल्यानंतर आपल्याला समजेल